अनंतकोटी ब्रह्मांडनायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्तप्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. गजानन विजय ग्रंथ अध्याय 6वा प्रारंभ. श्री गणेशाय नमः. हे परममंगला श्रीहरी, तुझी कृपा झाली यावरी. अशुभ अवघे जाते दुरी, हा अनुभव संतांचा. त्या संतवाक्यी भरवसा मी ठेवून श्रीनिवासा. मंगलाची धरून आशा तुझ्या दारी पातलो. आता विन्मुख लावल्यास त्याचा तुला लागेल दोष. आणि बट्टा वाक्यास लागेल की संतांच्या. म्हणून हे माधवा अभिमान माझा धरावा. रोष कधी ना करावा या अजान लेकरावर. बालकाचे हीनपण मातेलागी दूषण. हे मनात आणून करणे असेल ते करी. असो बंकटलाला घरी राहिली समर्थाची स्वारी. तै अपूर्व एक घडली खरी गोष्ट श्रोते ती ऐका. गावाचिया दक्षिणेस बंकटलालाच्या मळ्यास. महाराज गेले एक दिवस कणसे मक्याचे खावया. बहुत मंडळी बरोबरी कणसे खाया आली खरी. विहिरीपासी तयारी केली कणसे भाजण्याची. विहीर होती धनत्तर पाणी तिला अपरंपार. गर्द छायेचे वृक्ष थोर जवळ होते चिंचेचे. आगट्या पेटल्या एकसरा आज मासे हो 10-12. तेणे डोंब झाला खरा गगनोदरी धुमाचा. त्यायोगे ऐसे झाले आग्या मोहोड लागलेले. चिंचवृक्षावरी भले त्याच्या माशा उठल्या की. त्या माशा उठताक्षणी मंडळी गेली पळोनी. कणसे ठिकाणच्या ठिकाणी मक्याचे ती राहिली हो. त्या आग्या मोहोळाच्या मक्षिका पसरल्या अवघ्या मळ्यात देखा. घोंगड्याचा करून बुरखा कोणी गेले पडून. प्राणापरी आवडती वस्तू नसे हो कोणती. अशा वेळी समर्थ मूर्ती आसनी होती निर्धास्त. ते नाही पळून गेले आसनी आपल्या स्वस्थ बसले. विचार करू लागले निजचित्ती माशांचा. माशी तरी मीच झालो मोहोड तेही मीच बनलो. कणसे खाया मीच आलो कणसे तेही रूप माझी. ऐसे विचार आनंदात महाराज राहिले डोलत. अंगावरती असंख्यात माशा येऊन बैसल्या. वाटे पासोडी माशांची समर्थ पांघरले साची. योग्यता ब्रह्मनिष्ठाची काय वर्णन करावी. माशा चावती वरच्यावरी परी न तो पर्वा करी. त्याचे काटे शरीरी बोचते असती असंख्यात. यासी झाला एक प्रहार भक्त झाले चिंतातूर. बंकटलालाचे अंतर दुःखे व्याकुळ झाले हो. कोठून बुद्धी झाली मला येथे आणिले समर्थाला. कणसे मक्याची खावयाला मंडळीच्या समवेत. अशा समर्था लागून दुःख द्याया मीच कारण. झालो हे का शिष्यपण माझे हायरे दुर्दैवा. बंकटलालाने तयारी पुढे येण्याची केली खरी. हे जाणोन अंतरी कौतुक केले समर्थाने.
जीवांनो जा निघून, बसा मोहोळी जाऊन. माझ्या बंकटाकारण तुम्ही न कोणी चावावे. जमलेल्या मंडळीत बंकट हाच निस्सीम भक्त, जो माझ्या प्रीत्यर्थ येत आहे धावूनिया. ऐसे म्हणता माशा गेल्या मोहोळावरी जाऊन बैसल्या. बंकटलालाने पाहिल्या त्या आपल्या निजदृष्टी. महाराज त्या पाहुनी बोलते झाले हसोनी, वा खूप केली मेजवानी आम्हासी तू माशांची. अरे ते जीव विषारी बैसले माझ्या अंगावरी, माझ्यापासून झाले दुरी लड्डुभक्त एधवा. याचा करी विचार संकट आल्या कोणावर, कोणी न साह्य करणार ऐशा ईश्वरावाचून. जिलबी पेढे बर्फी खाती माशा आल्या पळून जाती, ऐसी जयाची आहे कृती ते स्वार्थी भक्त निःसंशय.
बंकटलाल मधुरोत्तर करिता झाला त्यावर. महाराज आणू का सोनार काटे माशाचे काढावया. महापापी मी गुरुराया तुम्हा लागी त्रास द्याया. आणविता झालो या ठाया माशा किती डसल्या तरी. गांधी अगणित अंगावर उठल्या तुमच्या साचार. याचा व्हावया परिहार उपाय सांगा कोणता. बंकटलालाचे ऐकिले वचन महाराज बोलते झाले. अरे यातना काही अधिक घडले डसणे स्वभाव माशांचा. मला त्यांची मुळीच बाधा होणार नाही जाण कदा. त्या माशी रूप सच्चिदानंदा म्या जाणिले म्हणोन.
माशी तरी तोच झाला तोच आहे माझा पुतळा, पाण्यानेच पाण्याला काय दुखविता येईल. हे ऐकता ब्रह्मज्ञान बंकटलाल धरी मौन. काटे काढण्या लागून पाहिले त्याने सोनारा. सोनार चिमटे घेऊन आले देहास शोधू लागले, कोठे आहेत काटे रुतले मक्षिकेचे पाहावया. महाराज वदले तयांना काय ह्या वैद्या मैथुना करीतसा तुमच्या नयना काटे ते ना दिसतील. ते काढण्या चिमट्याची गती नाही मुळीच साची, साचती ह्या गोष्टीची मीच दावितो तुम्हाला. ऐसे म्हणून कौतुक केले वायूलागी रोधून धरिले. तो काटे अवघे वरी आले रुतलेल्या स्थलातून. तो पाहता प्रकार लोक आनंदले फार, कडून आला अधिकार श्री गजानन स्वामीचा. पुढे कणसे भाजली अवघ्या निधी ग्रहण केली, अस्तमानी निघून आली मंडळी निज गृहाते. असो पुढे एक वेळा महाराज गेले अकोटाला, आपुल्या बंधूस भेटण्याला श्री नरसिंगजी कारणे. तो कोतशा अल्लीचा शिष्य मराठी जातीचा, कंठमणी विठ्ठलाचा भक्तिबलाने झाला असे.
त्या नरसिंगजीचे चरित्र मी भक्तलीलामृतात वर्णिले आहे इत्थंभूत, आता ते सांगणे नको. हे अकोट नामे नगर शेगावाहून साचार आहे 18 कोसावर ईशान्येला परियेसी. मनोवेगाचा समजून वारू निघते झाले सद्गुरू, जे पदनताचे कल्पतरू श्री गजानन महाराज.
अकोटाच्या सान्निध्यासी एका निबिडतरशा अरण्यासी नरसिंग राहे अहर्निशी एकांतवास सेवावया. हे निर्जन अवघे अरण्य महाभयंकर दारुण निंब अश्वत्थ रातंजन वृक्ष जेथे उदेले. लता त्या नाना जाती वृक्षा वेढून बैसल्या असती. तृण वाढले भूमीवरती सर्प वारुळी असंख्यात. ऐशा त्या अरण्यात नरसिंगजी जाऊन बसत. म्हणून आले अवचित समर्थ त्यासी भेटावया. सारखा भेटे सारख्यासी पाणीच मिळे पाण्याशी. विजातीय द्रव्यासी समरसता होणे नसे. गजाननासी पाहिले तेणे चित्त आनंदले. मी नरसिंगजीचे भले तो प्रेमान वर्णवे की. एक हरी एक हर चालते बोलते परमेश्वर. एक राम एक कुंवर वासुदेव देवकीचा. एक मुनी वरिष्ठ एक पराशर ऋषिश्रेष्ठ. एक जान्हवीचा काठ एक तट गोदेचा. एक हिरा कोहिनूर एक कौस्तुभ साचार. एक वैनतेय एक कुंवर सती वानरी अंजनीचा. दोघे भेटले एकमेका दोघा आनंद सारखा. बसते झाले आसने एका हितगुज ते करावया. अनुभव ते आपापले एकमेका कथिले झाले. नरसिंगा तू उत्तम केले प्रपंचात राहिलास. मी त्याग केला तयाचा स्वीकार करून योगाचा. सच्चिदानंद तत्त्वाचा करिता झालो विचार. या योगाच्या क्रियेत गोष्टी होती अघटित. ज्यांचा मुळी न लागे अंत या सामान्य लोकाला. त्या गोष्टी लपवावया पिसा बनलो जगाठाया. उपाधी ते नासावया वेडबडेच पांघरिलो. तत्त्व जाणण्याकारण मार्ग कथिले आहेत तीन. कर्म भक्ती योग म्हणून शास्त्रकारांनी शास्त्रात. फल या तिन्ही मार्गाचे एकची आहे अखेरीचे. परी बाह्य स्वरूप त्याचे भिन्न भिन्न असे की. योगी योगक्रियेचा जरी अभिमान वाही साचा. तरी तयासी तत्त्वाचा खर बोध ना होईल. योगक्रिया वरून अलिप्त राहावे तयापासून. कमलपत्रासमान तरीच तत्त्व कळू ये. याचपरी प्रपंचाची स्थिती नरसिंगा आहे साची. आसक्ती कन्यापुत्राची मुळीच राहता कामा नये. गार पाण्यात राहते परी पाणी न शिरू देते. सेच वाहती साचे या प्रपंचामाझारी. यापरी त्वा राहावे अपेक्षारहित असावे. चिंतातून ना ढळू द्यावे सच्चिदानंद ईशाला. म्हणजेच काहीच अशक्य नाही तू मी आणि शेषशायी. एकरूप आहो पाही जन जनार्दन भिन्न नसे. नरसिंग म्हणती बंधुराया आलास मजसी भेटावया. ही तुझी केवट दया उपमा याला देण्या नसे. प्रपंच मुळी अशाश्वत त्याची काय किंमत. दुपारच्या सावलीप्रत कोण सांग खरे मानी. तू कथिले जयापरी तैसा वागेन भुवरी. मी जाण वरच्या वरी अशीच भेटी द्यावी तुवा. देह प्रारब्ध जयाचे असेल त्या जातीचे. तेच आहे व्हावयाचे लोकचारी निःसंशय. तुम्हा आम्हा कारणे जे का धाडिले ईशाने. तेच आहे आपणा करणे निरालसपणे भूमीवरी.
आता विनंती तुकीच खरी व्यवहारिक भेट वरच्यावरी देत जावी साजिरी मी धाकटा बंधु तुझा. नंदीग्रामा राहिला भरत रघुपतीची वाट पाहत तैसा मी या अकोटात राहून पाहतो वाट तुझी. तुला येथे यावया अशक्य काही नाही सदया अवघ्या आहेत योगक्रिया अवगत तुला पहिल्यापुन. पद न लाविता पाण्याप्रत योगी भरधाव करून पडत क्षणामाझे फिरून येत शोधून अवघ्या त्रिभुवना. ऐसे हितगुज अभयतांचे रात्रभरी झाले साचे भरते आले प्रेमाचे दोघांचिया संगमी. खरे खरे जे का संत तेथे हेच घडून येत दांभिकाची होतात भांडणे पाहून एकमेका. दांभिक म्हणू नये गुरू ते अवघे पोटभरू पुरा माझी फुटके तारू तारण्यासी समर्थ नसे. दांभिकाचा बोलबाला जरी होतो जगी भला तरी त्यागणे आहे त्याला निवडोनिया श्रोतेहो. संतत्व नाही मठात संतत्व नाही विद्वत्तेत संतत्व नाही कवित्वात तेथे सानुभाव पाहिजे. दांभिक मुलाम्याचे सोने त्याला सांगा काय घेणे गृहिणी म्हणून ठेवणे काय कसबीन सदनात. ही संतजोडी साक्षात्कारी दांभिकतेची साजवैरी नांदे ज्याच्या सदैव घरी संतती सदाचार. नरसिंगजीस भेटण्या जाण काननी आले गजानन ऐसे कळले वर्तमान गुराखीद्वारे अकोटाला. ते कळता आनंदले लोक धावू लागले नारळ घेऊन निघाले पाहाया द्वैत संतांसी. एकमेका ऐसे म्हणती चला चला रे सत्वर गती गोदा आणि भागीरथी संगम पावली काननात. त्या भेटरूप प्रयागासी जाऊ आपण स्नानासी महोदय पर्वणीसी साधून घेऊ चला हो. तोईकडे काय झाले गजानन आधीच निघून गेले नरसिंगासी पुसून भले भेट न झाली पौरासी. पुढे एकदा गजानन करीत असता भ्रमण दर्यापूरच्या सान्निध्य जाण येत जाहले शिष्यासह. दर्यापूरच्या शेजारी शिवर गाव निर्धारी असे चंद्रभागेच्या तीरी वज्रभूषणा वास जेथे. श्रोते ही चंद्रभागा पंढरीचे नाही बघा ही लहानशी एक गंगा पयोष्णीला मिळणारी. या शिवर गावात वज्रभूषण नामे पंडित चार भाषा अवगत होत्या श्रोते जयाला. कीर्ती ज्याच्या विद्वत्तेची वऱ्हाडी पसरली साची याला भक्ती भास्कराची आत्यंतिक असे हो. प्रत्यही चंद्रभागेवर स्नान करी साचार उदयास येता दिनकर अर्घ्य त्यासी देतसे. पंच पंच उषःकाल वज्रभूषण उठे भला सारून प्रांत विरधेला अरुणोदयी स्नान करी. तेही शीतोदकांनी ऐसा कर्मठ परिज्ञानी मानमान्यता विद्वज्जनी ज्यांची होती विशेष.
त्या शिवर गावाला योगिराज फिरत आला. वाटे तपाचे द्यावयाला फल त्या वज्रभूषणासी. चंद्रभागेच्या वाळवंटी हा बैसला ज्ञान जेठी. समोर नदीचिया काठी आले वज्रभूषण स्नानाला. ती प्रभातीची वेळा पाही प्रकाशिल्या दिशा दाही. कुक्कुटाचा आवाज येई वरचेवर ऐकावया. चातक भारद्वाज पाखरे जाऊ लागली अत्यादरे. भास्करासी समोरे पूर्व दिशा लक्षून. भास्कराचा उदय होता तम निमाला हा हा म्हणता. जैसा सभेस पंडित येता मूर्ख जाती उठोनी. ऐशा त्या सुप्रभाती वाळवंटी गुरुमूर्ती. बैसली होती निश्चिती ब्रह्मानंदी डोलत. सवे शिष्य अपार बसले होते मंडलाकार. ते शिष्य न होते किरणे थोर त्या गजानन भास्कराची. तै वज्रभूषण तत्त्वता झाला सूर्यासी अर्घ्य देता. तो हा पुढे ज्ञान सविता त्याने पाहिला प्रत्यक्ष. सूर्याप्रमाणे सतेज कांती अजानुबाहू निश्चिती. दृष्टी नासाग्राच्या वरती स्थिर जयाची झाली असे. ऐसा पुरुष पाहताक्षणी वज्रभूषण हर्षला मनी. संध्या समान घेऊनी आला धावून जवळ त्याच्या. अर्घ्य दिले पायावर गजाननाच्या सत्वरी. प्रदक्षिणा ही अखेरी त्याने घातली तयाला.
मित्राय नमः सूर्याय नमः भानवे नमः खगाय नमः ऐसी नावे घेऊन पहा घातले द्वादश नमस्कार. शेवटी आरती ओवाळली गजाननासी आदरे भली. न्यूनता ती नाही पडली कशाचीही त्या ठाया. प्रार्थनापूर्वक नमस्कार साष्टांग केला अखेर. मुखाने ते स्तवन थोर महाराजांचे चालले. माझ्या तापचर्याचे फळ आजी मिळाले साचे. दर्शन दिव्य पायाचे आज झालो धन्य मी. नभोदरीच्या भास्कराला देत होतो अर्घ्य भला. तो आज प्रत्यक्ष पाहिला ज्ञाननिधी योगेश्वर.
श्लोक. हे पूर्णब्रह्म जगचालक ज्ञानराशी. ऐसे युगायुगी किती अवतार घेसी. झाल्यास दर्शन तुझे भय रोग चिंता. नासे गजानन गुरो मज पाव आता.
ऐसी प्रार्थना करून संपविले त्याने स्तवन. योगेश्वरे या आलिंगन दृढ दिधले त्या दोन्ही करे. माय जैसी लेकराला प्रेमे धरी पोटाला. तेवी वज्रभूषणाला धरिते झाले महाराज. मस्तकावरी ठेविला कर आशीर्वाद दिधला थोर. सर्वदा तुझा जयजयकार होईल बाळा वज्रभूषणा. कर्ममार्ग सोडू नको विधी निरर्थक मानू नको. मात्र त्यात होऊ नको लिप्त बाळा केव्हाही. आचरण कर्मफल टाकिता भेटतो घन नीळ. त्याच्या अंगी न लागे मळ या कर्माचा केव्हाही. तू आता आपुल्या सदनी माझे बोल ठेवी मनी. प्रत्यही माझे तुला ध्यानी होत जाईल दर्शन.
ऐसे म्हणून प्रसाद दिला श्रीफलाचा श्रोते भला. त्या वज्रभूषण पंडिताला महाराज आले शेगावी. ह्या शेगावचे होते नाव पूर्वकाली शिवगाव. अपभ्रंशे लाधला ठाव शेगाव या शब्दाला. तेच हल्ली प्रचलित आहे बुधहो वऱ्हाडात. 17 पाटील होते सत्य ह्या एकाच ग्रामाला. महाराज शेगावासी आले परी न स्थिर राहिले. हमेशा ते भटकत फिरले मनास येईल त्या स्थला. अकोट अकोले मलकापूर नावे सांगावी कुठवर. चांदण्याची न होणार मोजदाद कोणाही. ज्येष्ठ आषाढ महिना गेला पुढे श्रावण मास आला. उत्सव होता सुरू झाला मारुतीच्या राऊळात. हे मारुतीचे मंदिर शेगावी भव्य साचार. पाटील मंडळी थोर थोर होती या भक्त देवाची. पेंडी लागी जैसा आळा तेवी पाटील गावाला. जे जे काही आवडे त्याला तिकडे लोकांचा कल होई. चाले उत्सव महिनाभर अभिषेक पोथी कीर्तन गजर. अन्नदानाशी येई पूर अवघे लोक तृप्त होती. उत्सवाचा पुढारी खंडू पाटील निर्धारी. जो गावचा कारभारी होता उदार मनाचा. श्रोते हे पाटीलपण आहे वाघाचे पांघरूण. ते जो घेई त्याला जन भिऊ लागती सहजची. गाव करी ते रावण करी ऐशी मराठी भीतरी. म्हण एक आहे साजरी ती यथातथ्य असे. त्या मारुती मंदिरासी आले गजानन पुण्यरासी. श्रावणाच्या आरंभासी उत्सव श्रीचा पहावया. बोलले बंकटलालासी मी आता या मंदिरासी राहीन जाणा अहर्निशी त्याचा शोक करू नको. गोसावी संन्यासी फकीर यांना कायमचे राहण्याघर योग्य नाही साचार तुम्हा प्रापंचिकाचे. मी परमहंस संन्यासी आता राहतो मंदिरासी. तू बोलाविशी ज्या दिवशी तेवढ्यापुरता येईन तेथ. हे अंतरीचे गुह्य तुला कथन केले बंकटलाला. स्वामी शंकराचार्याला भ्रमण करणे भाग आले. गोसावी मच्छिंद्र जालंधर हेही राहले निरंतर. प्रापंचिकाचे वगळून घर कानना माझी वृक्षातळी. छत्रपती राजा शिवाजी तो रणबहादूर वीरगाजी. ज्याने हिंदूची रक्षिली बाजी दंडून दुष्ट यवनांना. त्या शिवाजीचे प्रेम फार होते रामदासावर. परी सज्जनगडावर स्वामी होते वस्तीला. याचा विचार करावा हट्ट मुळी ना धरावा. माझ्या म्हणण्यास मान द्यावा यात कल्याण तुझे असे. निरुपाय होऊन अखेर देता झाला सरुकार. तो बंकटलाल सावकार गजाननाचे म्हणण्याला. मंदिरी स्वामी समर्थ येता हर्ष झाला समस्ता. भास्कर पाटील शुश्रूषेकरिता जवळ राही निरंतर. हा दासगणू विरचित गजानन विजय नामे ग्रंथ. मुमुक्षुला दावो पथ संत चरण सेवेचा. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य षष्ठोऽध्यायः समाप्तः.